माझी आई सगळ्यात भारी प्रेक्षक आहे असं मला वाटतं, कारण तिला खूप हसायला आवडतं. वडील माझे जे नेहमी सांगतात की हे अजून बदला, हे अजून छान करा, पण ते एन्जॉय करतात खूप.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media वर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? hastay na hasaylach pahije, कारण आज मी आलेली आहे hastay na hasaylach pahijeच्या सेटवर आणि माझ्याबरोबर आहेत आपल्या सगळ्यांचे लाडके nilesh sable सर. नमस्कार सर, कसे आहात?
नमस्कार नमस्कार नमस्कार. मी मजेत, तुम्ही hastay na? <laughs> hasaylach pahije.
hasaylach pahije. बरं सर, सगळ्यात आधी खूप छान वाटतं हे मला सांगायचं आहे आणि खूप खूप अभिनंदन या नवीन कार्यक्रमासाठी. ह्या कार्यक्रमाची आधीच्या कार्यक्रमाप्रमाणेच ह्या कार्यक्रमाची सुद्धा सगळी धुरा तुम्ही सांभाळता, म्हणजे लेखन असू दे, दिग्दर्शन असू देत, सूत्रसंचालन असू देत, सगळ्या जबाबदाऱ्या एकाच वेळी पार पाडताय. मला सांगा, ह्या सगळ्या गोष्टींमधून एक एपिसोड स्वतःचाच बघायला तुम्हाला वेळ मिळतो का?
हो, मिळतो मिळतो, म्हणजे एडिटला, कारण एडिट लगेच सुरू होतं आणि एडिटला अख्खा एपिसोड मला पुन्हा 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 बघायला लागतो. म्हणजे बघायची इच्छा असतेच माझी, आणि तो नंतर जे कट केले ते तुम्हाला बघायला नाही मिळत, पण ते मी बघितलेलं असतं. बऱ्याचशा गोष्टी अशा असतात जे सगळ्यांनाही तुमच्यापर्यंत येत, कारण त्याला एक मर्यादित वेळ असते. पण खूप छान गोष्टी असतात ज्या कापाव्या लागतात कधी कधी आम्हाला, पण मिळतं बघायला. आणि जेव्हा जेव्हा मी घरी असतो तेव्हा मुद्दाम मला ते टीव्हीवरतीच बघायचं असतं. म्हणजे मोबाईलवरती पण बघायला मिळतो एपिसोड, पण मला त्या स्क्रीनपेक्षा टीव्हीच्या स्क्रीनवरती 9 वाजता वगैरे बसून मला खूप छान वाटतं की, आणि मी प्रेक्षक होतो त्या वेळेपुरता, म्हणजे हे आपलं वगैरे असं पण नाही मला वाटत, मी प्रेक्षक असतो त्यावेळेला.
किती छान. पण कुटुंबियांची काय पहिली प्रतिक्रिया होती ज्यावेळेस कळलं की हा नवीन एक कार्यक्रम सुरू होतोय?
<laughs> हो हो, नाही, त्यांची तर खूपच एक्साइटमेंट असते नेहमीच जेव्हा मी काहीतरी नवीन करतो. माझी आई सगळ्यात भारी प्रेक्षक आहे असं मला वाटतं, कारण तिला खूप हसायला आवडतं. वडील माझे जे नेहमी सांगतात की हे अजून बदला, हे अजून छान करा, पण ते एन्जॉय करतात खूप, कारण एक मार्गदर्शन पण आपल्याला हवं असतं मोठ्या माणसांचं. आणि माझी बायको जी या प्रोसेसमध्ये आहेच आहे पहिल्या दिवसापासून, ती लिहिते, ती एडिटला मदत करते, बऱ्याचशा ज्या गोष्टी आपल्याला स्टेजवरती करायच्या त्याच्यासाठी ती मदत बॅकस्टेजला राहून करते. त्यामुळे त्यांची मदत खूप झाली मला या सगळ्या प्रोसेसमध्ये आणि पुढे होईल.
किती छान. पण हा सेट मी आल्यापासून बघते, इतका भव्य दिव्य आणि सुंदर सेट आहे आणि मला ना खूप इथे इंटरेस्टिंग गोष्टी वाटल्या की ज्या सगळे टॅगलाईन्स किंवा ही जी नावं आहेत खूप भारी आहे. हे सगळं करण्यासाठी ह्याच्यामध्ये तुमचाही वाटा असणारच नक्कीच. तुम्हाला सगळ्यामध्ये इंटरेस्टिंग जास्त वाटलेली कोणती आहे यातली टॅगलाईन, जागा किंवा टॅगलाईन कोणती?
जागा, यातली जागा ना <laughs> नाही, हे सगळं हा सेटची मी रफ डिझाईन काढली होती आणि राकेश हांडे म्हणून आमचे सेट डिझायनर आहेत, त्यांनी हे केलं आणि 500वा सेट आहे हा त्यांच्या आयुष्यातला, त्यामुळे ते एक लक फॅक्टर आहे, तो एक आशीर्वाद आहे मला वाटतं या मंचाला लाभलाय तो.
ओ.
आणि यातली सगळ्यात आवडती जागा मी तुम्हाला सांगू का, खरं तर 2 जागा आहेत.
हां.
पहिली जागा मी सांगेन ती जी आपण उभं राहिलं ही चाळ आहे, ही मराठी लोकांची चाळ आहे. जसं की आज मुंबईत अजूनही चाळ कल्चर आहे आणि तो एकोपा आहे, तसा तो जपण्याचा आम्ही पण प्रयत्न केला आहे की इकडे सगळे आपले लोक तुम्हाला आढळतील, इथून बाहेर येताना गंमत करताना दिसते. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी समोर परीक्षक या खुर्चीवरती, परीक्षक नाही म्हणणार मी कारण ते आम्हाला आशीर्वाद द्यायला आलेले आहेत, माननीय भरत जाधव सर आणि अलकाताई कुबल मॅडम समोर ते बसतात आणि आमच्या आमच्या गोष्टी पाहतात आणि हसतात निखळ, आम्हाला शाबासकी देतात, काही चुकलं तर सांगतात पण हक्काने की हे असं केलं तर अजून मजा येईल. ती जागा फार महत्त्वाची मला वाटतं की आपण लहानपणापासून या व्यक्तींना बघत आलो आणि आज ते आपल्याला आशीर्वाद देतात तिथं बसून, ती जागा फार महत्त्वाची.
क्या बात आहे. सर, मला ना सेटवरती आल्यावर असं कळलं की कॅप्टन ऑफ the ship ज्याला आपण म्हणतो ते तर तुम्ही आहातच, पण कॅप्टन कूल पण तुम्ही आहात असं मला कळलंय. पण इथे इतक्या सगळ्या गोष्टी सांभाळायच्या असतात एकाच वेळेस, कधीतरी असा एखादा पॉईंट येत असेल की खूप चिडचिड होत असेल किंवा काय आता राग कोणावर काढू असं होत असेल, अशा वेळेस तुम्ही काय करता?
<laughs> नाही, माझी चिडचिड नाही होत. मी तसा खूप शांत माणूस आहे माझ्या आयुष्यामध्ये. म्हणजे ती सहनशीलता कदाचित जास्त आहे माझ्यामध्ये, कारण तो पेशन्स या क्षेत्रात असणं गरजेचं आहे.
बरोबर.
पण तो उथळपणा, आतताईपणा, मग तुम्ही तिकडे संपून जाल. त्याच्यामुळे मला राग नाही येत कदाचित, मी तो येऊच देत नाही. म्हणजे कदाचित असं होऊ शकतं की सेट लागताना वेळ चाललाय किंवा काय, तर मी म्हणतो चिडचिड करण्यापेक्षा मी तिथं जातो, मी तो खिळा ठोकायला घेतो, मी तो रंगकाम करायला घेतो. समजा मेकअप मन आमच्याकडे कमी आहे तर मी ती मिशी चिकटवायला घेतो. मला येतं ना, मग मला येतं, मी कशाला आरडाओरडा करायला पाहिजे.
बरोबर.
मी माझ्याच मधल्या nilesh sableला सांगतो मग तू जा, आरडाओरडा करण्यापेक्षा तू कर. त्यामुळे रागावत बसण्यापेक्षा किंवा आरडाओरडा करण्यापेक्षा सोल्युशन काढूया त्याच्यावर आणि पुढे जाऊया, कारण शेवटी आपलीच माणसं आहेत, आपलीच फॅमिली आहे. त्यामुळे माझं नेहमी म्हणणं आहे की विनोदी कार्यक्रमाच्या मंचावरती आणि आवारात वातावरण हे पॉझिटिव्ह आणि आनंदीच असलं पाहिजे.
खरंय, खरंय.
त्यामुळे मी आनंदी असतो.
सर, याआधी जसं चला हवा येऊ देमध्ये आपण पाहिलं की अनेक वेगवेगळ्या मालिकांमधलेही कलाकार यायचे आणि त्यांच्यावरती वेगवेगळ्या पंचलाईन्स किंवा त्यांच्यावरती एक छान वेगवेगळी स्किट्स व्हायची. आताही ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्हाला कलर्स मराठीवरच्या मालिकांमधले एक छान छान कलाकारांवरती स्किट्स पाहायला मिळणार आहेत.
हो
पण प्रेक्षकांच्या वतीने मला हा प्रश्न विचारायला आवडेल की ह्या स्किट्ससाठी तयारी कशा पद्धतीने होते किंवा आता त्यांच्याबद्दलची माहिती किंवा त्यांच्या सेट्सवरच्या ज्या गोष्टी असतात सगळ्या स्पेशल किंवा काही गमती जमती असतील, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला कशी पोहोचते आणि तुम्ही त्याच्यावर मग नंतर काम करता?
हो. नाही, पहिल्यांदा तर आपल्याला स्वतःला ती मालिका बघणं खूप गरजेचं असतं जेव्हा आम्ही काहीतरी करणार आहोत. कारण सिनेमा असेल तर तो सिनेमा बघितलेला असतो, तसं मालिका ह्या मी बघतो, कलर्स मराठीच्याही मालिका मी सध्या सगळ्या बघतोय. त्याशिवाय ते कळणार पण नाही काय करायचं आहे आपल्याला.
बरोबर.
आणि त्या व्यतिरिक्त सेटवरची मजा सांगण्यासाठी आमच्याकडे खूप चांगली टीम आहे. कलर्स मराठीची एक भक्कम टीम आहे आमच्याकडे, जे आम्हाला ती सगळी माहिती पुरवतात की तुम्ही याच्यावरती एक छान गंमत विनोद करू शकता किंवा तुम्हाला एक पंच मिळू शकतो. त्यामुळे ते सोपं होतं.
आणि ह्या कार्यक्रमामध्ये आता वेगवेगळेही कलाकार आलेले आहेत, म्हणजे तुमची जुनी टीम तर आहेच पण नवनवीन कलाकार सुद्धा आहेत. पण ह्याच्यात व्यतिरिक्त तुमच्या जुन्या टीममधले काही कलाकार आहेत जे प्रेक्षकांना तर उत्सुकता की हे दिसणार आहेत का किंवा हे का नाही आहेत, त्यांच्यासाठी एक काय सांगाल?
हां, मी आता बऱ्याच मुलाखतींमधून हे सांगत आलोय आणि पुन्हा एकदा सांगेन की ते सगळे आपलेच मित्र आहेत. कारण हे छोटंसं जग आहे, तुम्ही असं नाही म्हणू शकत ते वेगळे आम्ही वेगळे, असं नाही होऊ शकत जगामध्ये.
बरं.
छोटंसं जग आहे, एकत्र तुम्ही येणारच कधी ना कधी तरी यायलाच पाहिजे. पण आत्ता एका तांत्रिक गोष्टीमुळे फक्त ही टीम वेगळी आणि ती टीम वेगळी आहे. कारण हा शो काही महिन्यांच्या गॅपवर जाणार होता, जे आम्हाला सांगण्यात आलं होतं की थोडे दिवस आपण थांबूया, आणि तो गॅप थोडा मोठा मला वाटला पर्सनली की 8-9 महिने थांबवणार आपण शो आणि त्यानंतर हवा येऊ द्या येणार होतं.
ओके. हां.
तर ते मला कुठेतरी वाटलं होतं की इतके दिवस मी जर माझ्यातला कलाकार संपवलाच, मग मी जवळ मी घरी बसलो तर संपलो, म्हणजे घरी नव्हतं बसणार, काम दुसरं आम्ही करणारच होतो, पण हे नव्हतं करणार जे मला रोज करायचं होतं. त्यामुळे मग मी त्या गोष्टीला नाही म्हणालो, कारण ते कॉन्ट्रॅक्ट होतं, तसं कॉन्ट्रॅक्ट बनणार होतं एक वर्षाचं, तर त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये मला जायचं नव्हतं म्हणून मी कॉन्ट्रॅक्टमध्ये नाही गेलो. पण जेवढी मला थोडीशी माहिती आहे, श्रेया असेल आमची किंवा कुशल असेल किंवा भारत दादा यांनी कॉन्ट्रॅक्टवरती सही केली, त्यामुळे आता ते सध्या झी मराठीवरती आहे, मी कलर्सवरती आहे.
ओके. तर कोणाला जास्त मिस करताय?
नाही, मी सगळ्यांना करतो.
सगळेच असतील पण तरी.
नाही नाही, मी सगळ्यांना करतो.
<laughs>
मी पुन्हा सांगतो, मी सगळ्यांना करतो, कारण ही सगळी मंडळी म्हणजे माझ्या आयुष्याचा भाग होती, आहेत, पुढेही असतील.
खरंय, खरंय.
कारण या प्रत्येकाने मेहनत केली म्हणून ती एक छान इमारत उभी राहिली होती आणि त्यामुळे ही सगळी चांगली माणसं माझ्या आयुष्यात होती जी पुढेही राहतील आणि मी त्यांना प्रत्येक विनोदाच्या वेळी मिस करेन.
नक्कीच. <laughs> किती छान. सर, आपल्या मागच्या वेळेस एक आपण इंटरव्ह्यू केला होता चला हवा येऊ द्याच्या वेळेस, आणि तेव्हा तुम्ही म्हणाला होता की तुम्हाला चित्रपट करायचा आहे, तर आता ते स्वप्न कधी पूर्ण करणार आहात?
लवकरच आता तेही प्रोसेस सुरू आहे आणि याच टीममधली अनेक माणसं तुम्हाला दिसतील.
अरे वा,
एक धमाल विनोदी सिनेमा करायचा माझा प्रयत्न आहे. लिखाण सुरू आहे सध्या, 2-3 महिने जातील कदाचित, पण आता प्रोसेस सुरू होईल.
क्या बात आहे. म्हणजे त्यानिमित्ताने पुन्हा एकदा तुमच्याशी गप्पा मारण्याची संधी मिळणार आहे आणि खूप छान वाटलं मला.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि वेळेअभावी सध्या आपल्याला जरा आवडत्या गप्पा घ्याव्या लागतात, पण मी पुन्हा येईन सेटवर आणि तेव्हा आपण खूप गप्पा मारू.
Thank you thank you thank you thank you.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.